नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्व स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन जाहिरातीसोबत आहोत. तर जाहिरात काय आहे? तर जाहिरात आहे बघा, The Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited, Mumbai यांची जाहिरात आहे. आणि यांना काय हवं आहे? तर यांना पाहिजे बघा, यांची व्हॅकन्सी आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील 8 जिल्ह्यात एकूण 21 शाखाद्वारे कार्यरत असलेल्या व सुमारे 1100 कोटी रुपयाचा व्यवसाय असणाऱ्या नांदेड स्थित मुख्यालय असलेल्या एका अग्रगण्य नागरी सहकारी बँकेत कनिष्ठ लिपिक ग्रेड 2 या पदाकरिता The Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited यांच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. या संदर्भातील अधिक तपशील या ठिकाणी वेबसाईट तुम्हाला दिलेली आहे. बघा, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही भेट देऊ शकता. वेबसाईट जी आहे मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. परीक्षा शुल्क जे बघा 1000 रुपये आहे आणि अधिकचं त्याला GST आहे. म्हणजे अशी एकूण 1180 रुपये जी आहे ती एकूण फीस असणार आहे. आणि सदरील जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध झाल्यापासून ऑनलाईन अर्ज करायचं आहे 10/1/2024 रोजीपासून तर 22/1/2024, म्हणजे 22 जानेवारीपर्यंत तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जी उमेदवार म्हणजे ही जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात पदवीवर आहे, लक्षात घ्या. म्हणजे पदवी असली पाहिजे आणि MS CIT असलं पाहिजे. बस, या ती विद्यार्थी देखील याला काय करू शकता, फॉर्म भरू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.